नमस्कार. फेसबुकच्या सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार आणि जिंदाबाद. आज जो फेसबुक लाईव्ह मी करत आहे, त्याच्या मागे खरं तर news 34 वेब पोर्टलचे संपादक प्रकाशभाऊ हांडे यांचं संपूर्ण एक विचार आहे. त्यांनीच मला सांगितलं की आज मजुरांच्या प्रश्नावर फेसबुक लाईव्ह त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या फेसबुक पेजवरून करायचं आहे. मी सर्वप्रथम प्रकाश भाऊंचा मनापासून आभार मानते. त्यांनी जो मला जो विषय दिला आहे तो आहे कोरोना काळातील मजूर कामगारांचे हाल आणि सरकारची भूमिका. कोरोना कोविडचा हा जो संपूर्ण ह्या संपूर्ण काळामध्ये मजूर आणि कामगार बांधवांचे जे हाल झाले आणि त्याच्यामध्ये सरकारची काय भूमिका. आणि मला खरं तर असं म्हणायचं आहे की दिवस आहे 19 मे, तसं पाहिलं तर, कारण बरोबर 2 महिन्यापूर्वी 19 टीव्हीवर आले आणि त्यांनी राष्ट्राला उद्देशून त्यांनी भाषण केलं कोरोनावर. आणि त्या दिवशी त्यांनी सांगितलं की 22 मार्च रोजी पहिली जनता कर्फ्यू होणार आहे. त्या दिवशी त्यांनी हे नाही सांगितलं की जनता कर्फ्यू नंतर लॉकडाऊन जाहीर होणार आणि ते लॉकडाऊन, लॉकडाऊन 1, लॉकडाऊन 2, लॉकडाऊन 3, लॉकडाऊन 4, सतत एक लॉकडाऊनचं एक मालिकाच आपल्याला लागणार आहे. 19 मार्चचा भाषण होता त्या फक्त जनता कर्फ्यू माहित आहे की थाली त्याच्याबद्दल त्यांनी माहिती दिली. आज जेव्हा मी मागे वळून पाहते, मला असं वाटतं की जर 19 तारखेला आपले देशाचे पंतप्रधान मोदी असतं की लॉकडाऊन हे सुरू होणार आहे, येत्या काळामध्ये लॉकडाऊन सुरू होणार आहे आणि सतत कायम राहणार आहे, आणि त्यांनी जर सांगितलं असतं की मजूर बांधवांनो, मी तुम्हाला 6 दिवस वेळ देत आहे, तुम्ही आपापल्या घरी जा, तर नंतर आज जे आपण हाल पाहत आहोत मजूर बांधवांची ही परिस्थिती झाली नसती. 19 मार्च नंतर 20, 21, 22, 23, 24.
24 पासून लॉकडाऊन सुरू झालं, म्हणजे 4 दिवस होते, पण कोणालाच माहीत नव्हतं. सगळ्यांना वाटलं की जनता कर्फ्यू होईल आणि नंतर जसं नॉर्मल जसं काय सुरू होतं तसं सुरू राहणार आहे. अचानक जे लॉकडाऊन जाहीर झालं आणि लॉकडाऊनचे ज्या पद्धतीचं जो स्वरूप दिलं गेलं, लॉकडाऊन म्हणजे सर्व जिल्ह्याचे बॉर्डर सील करण्यात आले, व्हेकल्स सगळं बंद झाले, कर्फ्यूचा स्वरूप आला. एक दोन चार दुकानं, जीवन आवश्यक वस्तूंची दुकानं सोडले तर संपूर्ण सन्नाटा, अगदी सगळं सर्वकडे एक कर्फ्यू सारखी परिस्थिती. Stay home, be safe, home stay safe असे नारे देण्यात आले. आणि म्हणून जे मजूर जिथे होते ते सगळे मजूर आपापल्या ठिकाणी तिथेच अडकले. मार्च नंतर साधारण त्याच्याही आधी खरं तर जनता कर्फ्यू म्हणजे 22 तारखेला, 23 तारखेला मी काही गावांमध्ये फिरत होती. म्हणजे सहज एक कोरोना आलेला होता म्हणूनच फिरत सुरू होतं. आपल्याला माहीत आहे की मध्य प्रदेशमध्ये सरकार बसवण्यात आलं, बरेच गोष्टी सर्वकडे सर्व देशात वेगळं सगळं घडामोडी सुरू होतं, तरी सुद्धा प्रादुर्भाव किंवा महामारी देशात आलेली आहे, कुठेतरी एक क्रायसिस आहे ह्याची जाणीव लोकांपर्यंत आलेली होती. आणि मला आठवते की 23 मार्चला जेव्हा मी गावामध्ये फिरत होती तेव्हा तोंडावर मास्क वगैरे बांधून आणि मी काही गावांची मी भेट घेतली आणि तेव्हा नुकतीच काही मजूर बांधव हे तेलंगणा आणि आलेले होते. त्यांच्याशी चर्चा करताना त्यांनी मला आम्ही पोहोचलो पण बरेच लोक अडकले. वाटलं काही लोक अडकले असतील बा, आता मलाही माहीत नाही, मला वाटलं हे जे काय मग आपोआप ते येतील घरी. ज्या दिवशी 24 मार्चला लॉकडाऊन 1 सुरू झालं त्या दिवशी मला रात्री पहिला फोन कॉल आला. सिंदेवाही तालुक्याचे तांबेगडी मेंढ्याचे लोक हे तेलंगणाचे कोट्टेगुडम जिल्ह्यामध्ये अडकले होते आणि त्यांनी मला फोनवर सांगितलं की ताई, प्रचंड प्रमाणावर लोक अडकले आहेत, आम्ही ज्या गावामध्ये आहोत त्या गावामध्ये लोक आम्हाला आता आतमध्ये येऊ देत नाही, आम्हाला बाहेर तेलंगणा आणि आंध्रामध्ये गेलेले आहेत, तिथे अडकले आहेत. आता त्यांचा हा त्रास सुरू होणार आहे. लकिता तसं मी केली. 25 तारखेपासून, 25 मार्च पासून सतत रोज मला फोन येत होता. इतकं फोनची इतकी संख्या वाढली की नंतर कलेक्टर साहेबांना मी, म्हणजे माझ्याकडे जे काय डेटा, आमच्या संघटनेमध्ये जे काय डेटा मिळत होता ते सगळं आम्ही लगेच कलेक्टर साहेबांना, चंद्रपूरचे कलेक्टर डॉक्टर कुणाल खेमनाच्या ऑफिसमध्ये आम्ही ते शेअर करत होतो. नंतर तिथे डेप्युटी कलेक्टर बसवण्यात आले विजयकुमार सूर्यवंशी म्हणून, त्यांच्यासोबत शेअर करत होतो. आणि फेसबुकच्या माध्यमाने किंवा माझे मित्र मैत्रिणी होते तिथे, फेसबुक फ्रेंड्स होते, त्यांच्या माध्यमाने जेवढं करता येईल तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. कलेक्टर सोबत, खम्ममच्या कलेक्टर सोबत, कलेक्टर ऑफिसच्या अधिकाऱ्यांसोबत, असे कितीतरी जिथून जिथून आम्हाला फोन कॉल्स येत होते तिथले collector office, tehsil office, BDO office, police station यांच्यासोबत आम्ही कोऑर्डिनेट करून आणि मजूर बांधवांना जे काय मदत करता येईल, ज्या पद्धतीने करता येईल त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. मी हे याच्यासाठी नाही सांगत आहे की मी काय केली हे सांगण्यासाठी, पण मी एवढ्यासाठी सांगत आहे की 25 तारखेला जर माझ्यासारखे एका सामान्य कार्यकर्तीला समजू शकते की chandrapur जिल्ह्याचे कमीत कमी 10 ते 12, 13, 14 हजार लोक मिरची तोडण्यासाठी तेलंगणा आणि आंध्रामध्ये अडकून आहेत, तर हे बाब महाराष्ट्र शासनाला कळू नये, मंत्र्यांना संत्र्यांना कळू नये, ॲडमिनिस्ट्रेशनला कळू होतं, तर आम्ही तर सांगत होतो ना, आम्ही पत्र देत होतो की हे असं होणार आहे, हे लोक परत येणार आहेत, एक तर तुम्ही त्यांना त्यांची काळजी तिथे घ्या, नाहीतर त्यांना परत आणा. हळूहळू जसं लॉकडाऊन वाढत गेलं, मजूर बांधवांचं तिथे राहण्याची सोय ज्यांची झाली, काही लोकांची चांगली सोय झाली. बांधवांनो, मी हे इथे थांबून सांगायला पाहिजे, तेलंगणाचे, आंध्र प्रदेशचे काही सरपंच, काही पोलीस, पोलीस पाटील, तिथले मित्र मैत्रिणी, NGOs, even तिथले आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी अनेकांनी आपापल्या पद्धतीने आपल्या लोकांना मदत केली तिथे. असं नाही की त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं, पण प्रत्येक ठिकाणी मदत पोहोचवणं अशक्य आहे, शक्य झालं नाही. कितीतरी मला आम्ही बाहेर आहोत, टेंटमध्ये राहत आहोत, शेतामध्ये राहत आहोत, पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही, विंचू दिसत आहे, साप दिसत आहे, पाणी आलं तर म्हणजे एक सामान ओलं होत आहे. किती म्हणजे असे कहाण्या ऐकून असं मला वाटत होतं की हे आपलेच देशाचे नागरिक आहेत, आपलेच बांधव आहेत आणि यांच्यासाठी कोणत्याही सरकारने काहीच बोलू नये, काहीच करू नये. मी त्या काळात वारंवार असं माझी अपेक्षा होती, विशेषतः आपले माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी जेव्हा भाषण केलं आणि मी कधीच विसरू शकत नाही की त्यांनी हिंदीमध्ये भाषण केलं आणि ते हिंदीमध्ये बोलत होते. उत्तर प्रदेश आणि बिहारच्या मजुरांना उद्देशून ते बोलत होते की आप मत छोड़िए महाराष्ट्र, हम आपकी देखभाल करेंगे, आप रुक जाओ, हम लोग साथ में यहाँ रहेंगे. या पद्धतीने म्हणजे त्यांना आश्वासन देण्यासाठी ते बोलत होते, त्यांना धीर देत होते. त्याच वेळेला एक शब्द त्यांनी आपल्या मराठी माणसांसाठी सुद्धा बोलावं की जे आपले महाराष्ट्रीयन मजूर जे तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये, तिथे आपलं तमिळनाडूमध्ये, आंध्रामध्ये फसून आहे, त्यांच्यासाठी सुद्धा बोलावं की भावांनो तुम्ही घाबरू नका, मी तुमचा मुख्यमंत्री आहे, तुम्हाला परत आणण्यासाठी मी पूर्ण मेहनत घेईन. पण असं एकही शब्द नाही ऐकायला. काही करा, मला तुम्हाला कसं फक्त घरापर्यंत आणा. की इथून मी फक्त एकतर कलेक्टरना सांगत होती, तिथल्या लोकांना सांगत होती, मंत्रालयात मी खूप प्रयत्न केले. म्हणजे जेवढं मला शक्य आहे, माझे काय खूप जास्त कॉन्टॅक्ट्स असे नाही आहेत, पण चीफ मिनिस्टर ऑफिसमध्ये विकास खारगे साहेब ओळखीचे आहे, तर ते CMOमध्येच बसतात, तर त्यांच्याशी मी बोलले की साहेब त्यांना परत नाही आणता येणार का, कारण आमच्या मजुरांसाठी एक एक दिवस एक एक क्षण आता कठीण जात आहे, त्यांना सगळ्यांना घरी यायचं आहे. आणि मी हेही सांगते बंधूंनो की तोपर्यंत म्हणजे हे मी तुम्हाला सांगते, हे साधारण म्हणजे मार्च महिन्याचा शेवट, एप्रिलची सुरुवात, एप्रिलच्या मध्ये मधलं म्हणजे सेकंड वीकपर्यंत आपण जेव्हा सेकंड वीकपर्यंत आलो तर संपूर्ण देशामध्ये मजुरांची परिस्थिती आपण टीव्हीवर पाहत होतो, आजही पाहत आहोत. संपूर्ण इंटरनॅशनल मीडिया, नॅशनल मीडिया, टीव्हीचे सगळे लोक दाखवत होते की मजूर कसे पायी निघाले आहेत आणि ते त्यांचे किती हाल होत आहेत. आणि अशा वेळी मी माझे काही मीडियातले मित्रांना मी सांगत होते की रे बाबांनो, जे लोक पायी निघाले त्यांचे तुम्ही हाल दाखवत आहात आणि त्यांना सहानुभूती जे मिळत आहे त्यातून त्यांचा मुद्दा तरी पुढे जात आहे, पण जी माझी आई, माझी जिने आपली जागा सोडली नाही, जी आजही खम्मममध्ये आणि कोट्टेगुडममध्ये झाडाखाली दिवस काढत आहे, तुम्ही तिची व्यथा कधी दाखवणार? म्हणजे ती पायी चालत नाही आहे तर याचा अर्थ असा नाही ना की तिचं दुःख नाही आहे. तुम्ही तिच्याबद्दलही लिहा. असे मी काही माझे मीडियाचे मित्रांना मी विनंती केल्यानंतर निश्चितपणे मी सांगेन, जसं इंडियन एक्सप्रेसने लिहिलं, विवेक देशपांडेने लिहिलं, त्यानंतर प्रमोद भाऊ चुंचुवारने लिहिलं फ्री प्रेस जर्नलमध्ये, अलकाताई धूपकरने याच्याबद्दल चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचवली. पण आपले लोक यांनी लॉकडाऊनचे सर्व नियम पाळले. मी हे सांगू इच्छिते की जेव्हा आपण सरकारची भूमिकेबद्दल बोलतो त्याच्या आधी आपण लोकांची आणि मजुरांची भूमिकेबद्दलही बोलायला पाहिजे. आपले चंद्रपूर जिल्ह्याचे मजुरांनी लॉकडाऊनचे एकही नियम तोडलं नाही, प्रत्येक नियमाचे ते पालन करत होते. सरकारने सांगितलं की तुम्ही जिथे आहात तिथेच राहा, ते तिथेच राहिले. सरकारने सांगितलं पायी चालत निघू नका, ते पायी चालत निघाले नाही. सरकारने सांगितलं आम्ही तुम्हाला 5 किलो तांदूळ आणि 500 रुपये देऊ, त्याच्यामध्ये निपटारा करा. ते बिचारे 5 किलो तांदूळ आणि 500 रुपये घेऊन त्यांनी आपला उर्वरित पैसा तिथेच खर्च केला. पण जसं त्यांना सांगितलं गेलं सरकारकडून अतिशय डिसिप्लिन्ड वेमध्ये, शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी सर्व लॉकडाऊनचे नियम पाळले. आणि म्हणून जेव्हा मजूर हे नियम पाळतात तेव्हा अजून जास्त प्रकर्षाने असं वाटते की मजुरांच्या मागणीला सरकारने दाद दिली पाहिजे. जर माझा मित्र, जर माझा बांधव, जर माझी आई जर तिथेच आहे, खम्मममध्ये आहे, कोटेगुडममध्ये आहे आणि पायी चालत निघत नाही आहे, सरकारने दिलेला सर्व आदेश निर्देशाचा तो पालन करत आहे, तर मग सरकारने जरूर त्याची काळजी घ्यायला पाहिजे. मला सुरुवातीला असं सांगण्यात आलं मंत्रालयामधून की राज्य सरकार काहीच करू शकत नाही, कारण केंद्र सरकारने हे लॉकडाऊन केलेले आहे आणि इंटरस्टेट सर्व व्हेकल्स आणि ट्रेन्स बंद आहे, इंटरस्टेट ट्रॅव्हल सगळं ठप्प आहे. So we are sorry, we cannot do anything. मग बरोबर आहे बा, आता हे एपिडेमिक ॲक्ट आहे, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट आहे, केंद्र सरकारने सर्व लॉकडाऊन केलेला आहे. मग मी विनंती करायला सुरुवात केली की तुम्ही केंद्र सरकारला हे पटवून सांगा की आमचे राज्याचे लोक तेलंगणामध्ये आहे, तेलंगणाचे मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री काहीतरी आपसात बोलून तुम्ही ठरवा. आपल्या लोकांना त्यांनी जर बॉर्डरपर्यंत सोडलं तर आपल्या गाड्या बॉर्डरपर्यंत जातील, त्यांना घेऊन येतील, 15,000 लोकांना काहीतरी रिलीफ तर मिळेल. पण तसं काही झालं नाही. शेवटी 29 एप्रिलला केंद्र सरकारने नोटिफिकेशन्स काढले आणि त्यांनी मग एक परवानगी दिली की बा जर मजुरांना यायचं असेल तर ते एका राज्यातून दुसऱ्या राज्याला ते जाऊ शकतात, आपापल्या घरी जाऊ शकतात. या दरम्यान 2-3 घटना अजून घडून गेल्या. एक, कोटामध्ये जे विद्यार्थी होते त्यांना आणण्यासाठी आपल्या सरकारने बसेस पाठवले. चंद्रपूरमध्ये विद्यार्थी आले परत, हे चांगलं काम केलं सरकारने. प्रश्न फक्त एवढाच होता की कोट्याच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही बसेस पाठवता, जे कोटा किती लांब आहे राजस्थानला, तर तुम्ही हे इथे तेलंगणा आणि आंध्रामध्ये मजुरांसाठी का पाठवत नाही? यूपीच्या सरकारने 200 बसेस पाठवले कोट्याला, छापूनही आला, पण मजुरांसाठी काय नाही. महाराष्ट्रामध्ये मजुरांसाठी काय नाही. 29 एप्रिलला, म्हणजे हे सर्व घटना 29च्या आधी घडल्या. 29 एप्रिलला जेव्हा नोटिफिकेशन आली, दुसऱ्याच दिवशी, म्हणजे मला संध्याकाळी कळल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी कलेक्टर ऑफिसला गेली हे विचारण्यासाठी की बा आता बसेस वगैरेचे काहीतरी सोय होईल का. आपल्या बाया तर फोनवर फोन करतच आहेत. तोपर्यंत दोनदा पाऊसही पडला होता, तर बाया तर बिलकुल म्हणजे माझ्याचवर चिडायच्या त्या की तू काहीच करत नाही, तू काहीच करत नाही. मी 30 एप्रिलला जेव्हा चंद्रपूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये गेली तेव्हा तिथे चंद्रपूरचे खासदार बाळूभाऊ धानोरकर हे उपस्थित होते. गुरुदेव सेवा मंडळाचेही काही पदाधिकारी बांधव तिथे उपस्थित होते आणि या सर्वांसमोर मी कलेक्टर साहेबांना विचारले की मजुरांना परत आणण्यासाठी आता तरी काय बसेसची व्यवस्था होणार आहे का? त्यांनी सांगितलं की हो, पालकमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत, 565 बसेसची व्यवस्था होणार आहे. मला फार आनंद, कारण आपले जिल्ह्याचे पालकमंत्री हे आपदा विभागाचे मंत्री आहेत, बहुजन विभागाचे मंत्री आहेत आणि त्यांच्या शब्दाला वजन आहे. मला वाटलं 565 म्हटले तर कमीत कमी 500 तर जातील बसेस. मी 1 तारखेला वाट पाहिली, एकही बस नाही. मग 2 तारखेला दुपार होईपर्यंत जेव्हा बसेस नाही निघाले तेव्हा मी पुन्हा कलेक्टर साहेबाला फोन केली आणि मला शॉक बसला. त्यांनी सांगितलं की I am very sorry, एकही बस आम्ही पाठवू शकत नाही, कारण STचा जो भाडा आहे, जो खर्च बसणार आहे, तो खर्च आम्हाला परवडणार नाही, असं शासनाने निर्णय घेतल्यामुळे मी काहीच करू शकत नाही. मला मित्रांनो इतकं वाईट वाटलं, मला इतकं संताप आला. मी म्हटले की मी माझ्या मनात म्हटले की 13,000 लोक, 13,000 लोकांना आणण्यासाठी पर हेड 1000 रुपये जरी सरकारने खर्च केला असतं तर किती खर्च निघाला असता? 1 कोटी 30 लाख रुपये काहीच नाही हो, काहीच नाही. 1 crore 30 lakh, that's all. आणि एवढे छोट्याशा रक्कममध्ये जर आपल्या बांधवांना सुखरूप सर्व पद्धतीचे सायंटिफिक मेडिकल प्रिकॉशन्स घेऊन सर्व पद्धतीचे सॅनिटायझेशन आणि विलगीकरण करून जर त्यांना सुखरूप सन्मानाने जर घरी आणता येईल तर 1000 रुपये पर हेड देऊ शकली नाही सरकार, पण नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून कोणी ट्रकमध्ये, कोणी कंटेनरमध्ये, एका ट्रकमध्ये 70 लोक, 80 लोक असं नाही का विचित्र पद्धतीमध्ये बसून आपले बांधव स्वखर्चाने इथपर्यंत आले, जिल्ह्याच्या बॉर्डरपर्यंत. जिल्ह्याच्या बॉर्डरवर जेव्हा शेकडो लोक जमा झाले आणि तिथे कळलं की आता मजूर आलेले आहेत, तेव्हा सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, नेते सर्वांनी आपापल्या व्हेकल्स जिल्ह्याच्या तिथपर्यंत पाठवल्या. कोणी बस पाठवले, कोणी ट्रक पाठवले, कोणी टिप्पर पाठवले, कोणी डंपर पाठवले, ज्यांना जे व्हेकल मिळालं ते पाठवले. काही मजुरांना तर त्या बस आणि ट्रकमध्येही बसता आला नाही, तर तिथूनही पुन्हा 500 रुपये खर्च करून आणि घरापर्यंत आले. ज्या मजुरांनी सरकारचे सर्व आदेश पाळले त्या मजूर बांधवासाठी सरकारने काहीच केलं नाही. केंद्र सरकारनेही काही केलं नाही, राज्य सरकारनेही काही केलं नाही, हे खरं आहे. आणि आता जे कोरोनानंतरची जे काही पार्श्वभूमी आता तयार होत आहे त्याच्यामध्ये जे सांगण्यात येत आहे की सर्व लेबर लॉज आता चेंज होणार आहे, कामगार कायदे बदलणार आहे. त्याच्याबद्दल 22 मार्चला आता काही मोठे मोठे ट्रेड युनियन वगैरे त्याच्यावर आंदोलन करणार आहे. माझं म्हणणं असं आहे की शेवटी कामगार आपल्या जिल्ह्यातून काय पहिल्यांदा गेला नाही, दरवर्षी जातो. डिसेंबर जानेवारीमध्ये दरवर्षी इथून जावं लागते, कारण आपल्या जिल्ह्यात काही जरी असं म्हणतात चंद्रपूर हा इंडस्ट्रियल जिल्हा आहे, काय इंडस्ट्रियल जिल्हा नाही आहे. चंद्रपूर काही प्रमाणात दक्षिण चंद्रपूर इंडस्ट्रीज आहेत, पण हा जो भाग आहे सावली, सिंदेवाही, नागभीड, चिमूर, मूल, पोंभुर्णा, काही इंडस्ट्री काही नाही आहे. हा मजुरांचाच जिल्हा आहे. इथून मजूर बाहेर जातात, मोठ्या प्रमाणावर जातात, दरवर्षी जातात, डिसेंबर जानेवारीत जातात आणि मग खरीपच्या आधी हे परत येतात. मे महिन्यामध्ये तेंदूपत्ता तोडतात आणि मग जून महिन्यामध्ये आपलं शेतीच्या कामाला लागतात. म्हणजे हे मजूर काय पहिल्यांदा असे या पद्धतीने गेले आणि आले असं नाही, हा दरवर्षीचंच त्यांचं दुःख आहे. कधी त्रास जास्त आहे, कधी त्रास कमी आहे. या वर्षी त्रास जास्त झाला, पण दुसऱ्या वर्षी त्रास कमी होते, पण याचा अर्थ असा नाही की त्रास नाही आहे. आणि म्हणून कोरोनाच्या या काळामध्ये जे आपण मजुरांविषयी जे पाहत आहोत आणि त्यांच्या दुःख जे आता रस्त्यावर दिसत आहे ना, यातून समाज म्हणून आणि सरकार म्हणून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे. ज्या लेबर लॉजबद्दल आता बोलल्या जात आहे की सर्व कामगार कायदे, तर ते कामगार कायदे कोणासाठी होते? ते फॅक्टरीमध्ये काम करणारे जे रेग्युलर वर्कर्स आहेत, जे ऑर्गनाइज सेक्टरचे वर्कर आहे, जे फॉर्मल सेक्टरचे वर्कर आहे, त्यांचे कायदे बदलत आहे. ज्या मजुरांविषयी मित्रांनो तुम्ही आणि मी बोलत आहोत, जे मजूर आज रस्त्यावर जाताना दिसत आहे ना, त्यांच्यासाठी या देशात मुळात कायदे नाही आहे. त्यांना यापूर्वी सुद्धा कोणतीही सुरक्षा नव्हती. They are in the unorganized sector, informal sector, ते असंघटित क्षेत्राचे मजूर आहेत. ठेकेदारी पद्धतीने ते काम करतात, त्यांना किमान वेतन मिळत नाही, त्यांचे कामाचे तास व्यवस्थित नाही, त्यांचे राहण्याची सोय जशी मिळते ते काय तुमच्या कायद्याला धरून नाही आहे. म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आज जे सगळे लोक सांगत आहे की लेबर लॉज बदलत आहे तर त्याच्यावर नाही का आपण आंदोलन करायला पाहिजे, तर माझं म्हणणं असं आहे की ज्या कामगारांना तुम्ही रस्त्यावर चालताना तुम्ही पाहत आहात आणि जे कामगारांना आंध्रा परत आलेले माझे कामगार ज्यांना आजही मी भेटून आली आहे, ह्या लेबर लॉज खाली ह्या कामगारांना कोणतीही सुरक्षा नव्हती. म्हणजे ते कायदे बदलल्यानंतर या कामगारांना काहीतरी अधिक त्रास होईल असं नाही. ते जे कायदे बदलत आहे ते रेग्युलर कामगारांसाठी आहे. आणि म्हणून मागणी आपण ही करायला पाहिजे की या देशातील 97% मजूर, 97% कामगार जो असंघटित क्षेत्रातला कामगार आहे, जो ठेकेदारी पद्धतीमध्ये काम करतो, जो शेतकरी शेतमजूर आहे, जो शेतीमध्ये काम करतो, जो स्वतःचा छोटा बिझनेस करतो, असे जे असंघटित क्षेत्राचे लोक आहेत, मजूर आहेत, कामगार आहेत, त्यांना खरं तर प्रॉपर सुरक्षा देण्यासाठी नव्याने कायदा तयार करायला पाहिजे आता सरकारने. हा तर कायदा कधीच तर देशात तो कायदाच नाही आहे, तर बदलण्याचा प्रश्न कुठे आला? कुठे बदलण्याचा प्रश्न आला? आणि आपण आज ज्यांच्याविषयी खूप म्हणजे याच्याने बोलल्या जात आहे, लिहिल्या जात आहे, जे परराज्य म्हणजे interstate migration, interstate migrant labour act हा 1979चा कायदा आहे. मग त्या कायद्याची अंमलबजावणी का नाही झाली? आणि त्या कायद्याने, 1979च्या कायद्याने इंटरस्टेट मजुरांना आजपर्यंत कोणतं सुरक्षा दिलं आहे? काहीच दिलेलं नाही आहे. त्या इंटरस्टेट मायग्रेंट लेबर ॲक्टमध्ये काय लिहिलं आहे की काही एस्टॅब्लिशमेंटला रजिस्टर करा, काही ठेकेदारांना रजिस्टर करा, मजुरांना रजिस्टर करा, असं कुठे लिहिलेलं नाही आहे. मजूर जातो येतो, ठेकेदार त्याला घेऊन जात आहे, घेऊन येत आहे, याची कुठेही नोंद होत नाही देशामध्ये. आता आपले काही नेते सांगत आहे नोंदणी करा, नोंदणी करा. कोणत्या कायद्याखाली नोंदणी करा? तो कायदा नव्याने बनवावा लागणार आहे. आपण म्हणतो कायद्याचा राज जर खऱ्या अर्थाने सरकारला, महाराष्ट्र सरकारला किंवा केंद्र सरकारला जर या मजुरांसाठी खरोखरच काही त्यांच्या मनामध्ये जर असेल की यांच्यासाठी काहीतरी झालं पाहिजे, तर त्यांनी असुरक्षित असंघटित क्षेत्रातील मजुरांना सुरक्षा देण्यासाठी मजबूत कायदा करायला पाहिजे. जे आज आपण पाहिलो, जे आज आपण पाहत आहोत, ज्या पद्धतीने मजूर मरत आहेत, त्यांचा हा बलिदान, त्यांचा रक्त हा वाया नाही गेलं पाहिजे. ज्या पद्धतीने आज महिला रडत आहे, मुली रडत आहेत, त्यांचे हे अश्रू वाया नाही गेले पाहिजे. मी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला मी विनंती करते, मी आवाहन करते की हा जो मायग्रेशन झाला, रिव्हर्स मायग्रेशन झालं, 1947 नंतरचा सर्वात मोठं मास मुवमेंट झालं, याच्यातून काहीतरी जर बोध घ्यायचं असेल आणि काहीतरी जर यातून जर पुढे जर निघायचं असेल तर आज जे रस्त्यावर मजूर आहेत त्यांना सुरक्षा तर द्याच, परंतु पुढे असं होणार नाही त्याची काळजी घ्या, त्याच्यासाठी धोरण आखा, त्याच्यासाठी कायदे बनवा आणि जिथे मजूर आहेत तिथेच त्याला काम देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे परराज्यात जाण्याची काय वेळ येणार नाही. आजपर्यंत बरेचसे लोक मला सांगत होते की अरे आपले महाराष्ट्राचे मजूर तिथे बाहेर जातात का? जी हो, महाराष्ट्राचेही मजूर बाहेर जातात. विदर्भ हा महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्र एका बाजूला दुसऱ्या राज्याच्या लेबरला काम देतो, पण त्याच वेळेस महाराष्ट्रीयन लेबर, महाराष्ट्राचे मजूर हे काम शोधायला दुसऱ्या राज्यामध्ये जातात. आणि म्हणून एक देश म्हणून एक देश म्हणून, एक राष्ट्र म्हणून आपल्याला हा विचार करावा लागेल. ती वेळ आलेली आहे की आपल्या मजूर बांधवांना, आपल्या कामगार बांधवांना सुरक्षा आणि साथ कशी द्यायची. मी तुम्हाला सर्वांना विनंती करते, आज जी परिस्थिती आहे जमेल त्या पद्धतीने तुम्ही आपल्या मजूर बांधवांना साथ द्या, त्यांना मदत करा, त्यांच्यासोबत दोन पाऊल चाला. परंतु ही आजची ही जी वेळ आहे हे विसरू नका, ही वेळ विसरू नका आणि पुढे जाऊन सरकार मजबूत कायदे आपल्या कामगारांना साथ देण्यासाठी, त्यांना सुरक्षा देण्यासाठी, त्यांचे किमान वेतनासाठी, त्यांच्या किमान त्यांचे कंडिशन्स ऑफ वर्कसाठी काय करता येईल याच्याबद्दल सक्षम कायदा तयार करेल. त्यासाठी त्या कॅम्पेनमध्ये, त्या अभियानामध्ये सुद्धा तुम्ही सामील व्हा असे मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जिंदाबाद.